सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आजचा अनुभव सौ सोनाली रामदास वाबळे या ताईंचा आहे. या ताई धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहे. ताईंनी त्यांना आलेला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खरंच खूप सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. किती छान प्रचिती. प्रत्येक क्षणाला स्वामी कसे आपल्या भक्तासोबत राहतात या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेला स्वामींचा साक्षात्कार सांगणार आहे. खूप दिवसांची इच्छा होती सांगण्याची, पण आज योग्य वेळ आली असे मला वाटते. काय होतं ना की जेव्हा मी स्वामीची सेवा करायची तेव्हा खूप म्हणजे खूप मनशांती मला मिळायची. त्यामुळे मी स्वामींची सेवा करायची. ही सेवा मी लग्नाच्या अगोदरपासून करत होती. माझ्या घरातील सर्वजण हे स्वामी भक्त होते, त्यामुळे लहानपणापासून मला स्वामींचे वेड होते. उठता बसता खाता पिता फक्त श्री स्वामी समर्थ हेच मला दिसत असायचे. प्रत्येक गोष्ट मी स्वामींना सांगूनच करायची. स्वामींशिवाय मी कुठलीही गोष्ट करत नव्हते. यामध्ये माझे कॉलेज देखील पूर्ण झाले. कॉलेज पूर्ण झाल्यानंतर आता लग्नाची घरी तयारी सुरू होती आणि ते स सर्वकड स्थळ येत होते. मी माझ्या लग्नासाठी खूप म्हणजे खूप सेवा देखील केल्या, चांगला मुलगा मिळावा म्हणून. पण स्वामींना वेगळंच काहीतरी करून घ्यायचं होतं. म्हणतात ना, काहीतरी चांगलं करण्यासाठी देव चांगल्या माणसाची निवड करतो. तसंच काही माझ्या बाबतीत देखील घडलं होतं. माझे लग्न ठरले आणि लग्नही छान पार पडले. लग्न झाल्यानंतर खरंच खूप म्हणजे खूप वेगळं वातावरण असतं. तिथे गेल्यानंतर सर्व काही नवीन असतं. आपल्याला आईच्या घरी वेगळी सवय असते. तिथे गेल्यानंतर त्या वातावरणात मॅनेज व्हायला खूप वेळ लागतो. पण सर्वांच्या खूप अपेक्षा आपल्याकडनं असतात. त्या अपेक्षा पूर्ण करता करतात सर्व काही त्यातच होऊन जातं. आपलं मन कुठे आहे हे कळतच नाही. असंच काही माझ्या बाबतीतही घडलं. मी स्वामींची सेवा पूर्णपणे विसरली होती, कारण जिथे माझं लग्न झालं तिथे देवाचं कुठलंही केलं जात नव्हतं. देवाचा त्या घरात गंध देखील नव्हता. त्यामुळे तिथे खूप म्हणजे खूप निगेटिव्हिटी होती आणि त्या निगेटिव्ह होती आणि त्यांचे खूप जुन्या पद्धतीचे विचारही होते. आता या लोकांमध्ये राहणं मला खूप म्हणजे खूप अवघड होतं. अशा परिस्थितीमध्ये आता राहणं तर भागच होतं. त्यामध्ये असेच मला प्रेग्नेन्सीही राहिली आणि एक मुलगा एक मुलगी असे दोन अपत्य देखील झाले. माझे मिस्टर हे खूप मोठ्या जॉबला होते, म्हणजेच ते एका कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करत होते. आणि यांच्यामध्ये माझी सासू ही खूप गावंढळ होती आणि सासरेही त्यांचे खूप जुनाट पद्धतीचे विचार होते. ते मला एका सुनासारखे खूप म्हणजे खूप ट्रीट करत होते. एक जुन्या पद्धतीची सासू कशी असते तशाच त्या होत्या. त्या काही एक करत नव्हत्या. मला त्यांच्या सर्व काही कामं करावी लागत होती. त्यांना आयते पाणी नेऊन द्यायचे, गोळ्या द्यायच्या, यापासून सकाळी उठल्यापासून हे कामं होते. आणि मुलांना देखील मीच सांभाळायचे. मुलांना काही एक सांभाळत नव्हत्या. सर्व काम करून मुलांना सांभाळायचे आणि मुलांना थोडं जरी येड्यावानी केलं आणि मी त्यांना जर मार दिला तर ते मलाच बोलायचे की मुलांना मारते. पण मला काय त्रास होतो याचा त्यांनी कधीच विचार केला नाही. माझे मिस्टर, सासू सासरे हे सर्वजण एकीकडनं होते आणि घरात मी फक्त आणि फक्त एकटी होते. माझे दोन मुलं आणि मी. सगळं एकाकी झाल्यासारखं वाटत होतं. याच दरम्यान असेच दिवस चालू होते. मी एक त्या घरामध्ये मोलकरीण असल्यासारखीच राहत होती. माझं दुसरं काही तिथे अस्तित्वच नाही असं वाटत होतं. एका मोलकरणीसारखे मला ते ट्रीट करत होते. त्यावेळेस मला महाराजांची क्षणोक्षणी आठवण यायची. नामस्मरणही थोडंफार करायची, पण ह्या वातावरणात आणि डिप्रेशनमध्ये स्वामींची सेवा करू वाटत नव्हती. आणि जरी मी देवापुढे बसली तरी लगेच बडबड चालू व्हायची. सासू खूप बोलायची, आता काय देव इथे आणून देणार आहे का, इथं काम केल्याशिवाय कसं मिळणार, असं लगेच त्यांचे मोठ्याने बोल चालू व्हायचे. अजिबात देवापुढे बसायचं नाही असं ते बोलायचे. त्यामुळे खूप वाईट वाटायचं आणि देवदेव करू वाटत नव्हता. असेच दिवस चालू होते. एके वेळेस माझे आणि सासूचे खूप जोरात भांडण झाले. माझे मिस्टरही मला काही एक विचारत नव्हते. माझ्या आमचे भांडण झाल्यानंतर आईकडनंच ते बाजू घ्यायचे. माझी त्यांनी कधी एक बाजू घेतली नाही. यावेळेस काय झालं, खूप जोराचे भांडण झाले. या भांडणामध्ये मी कुणासोबत जवळपास बोलतच नव्हती. एक महिना झाला आणि माझी थोडीफार नामस्मरण हे चालू होतं. त्यानंतर मी आईकडे निघून आली. आईकडे आल्यानंतर मी साफ सांगितलं की मी त्या घरामध्ये आता जाऊ शकत नाही. मी खूप काढलं आहे. आता माझी जाण्याची अजिबात इच्छा नाही. तिथे मला काहीच मान सन्मान नाही. माझं काही तिथं अस्तित्वच नाही. एक मोलकरीण सारखं मला तिथे वागवतात. आईला सर्व काही सांगितलं आणि मिस्टर हे रात्री दोन दोन वाजेपर्यंत घरी येत नाही. त्यांचं घरी अजिबात लक्ष नाही. हे जेव्हा मी आईला सांगितलं तेव्हा लगेच कळालं की यांचं बाहेर कुठेतरी काहीतरी असणार आहे. त्यावेळेस माझे जे मामाचे मुलं होते त्यांनी सखोल चौकशी केली तर खरंच मिस्टरांचे बाहेर अफेअर असल्याचे कळाले. हे कळाल्यानंतर पायाखालची जमीन सरकली. आता काही एक राहिलं नाही, काहीच होऊ शकत नाही असं कळालं. त्याच वेळेस माझ्या आईने केंद्रामधनं माझ्यासाठी सेवा देखील घेतली. माझे प्रश्न सांगितले आणि सेवा घेतली. मला खूप मोठी सेवा तिथे देण्यात आली होती. पण माझं सेवेमध्ये अजिबात मन लागत नव्हतं. सारखे तेच विचार. दोन मुलं डोळ्यापुढे येत होती. त्यांचं भविष्य कसं होणार हे मला माहीत नव्हतं. काय करावं काही एक कळत नव्हतं. रात्रीची अक्षरशः रात्र रात्र मी झोपत देखील नव्हते. माझ्या मनात सारखे तेच विचार चालू होते. मग मला जी सेवा दिली होती त्यात मी सेवा करायला सुरुवात केली. सुरुवातीला मी तीन अध्याय अकरा माळी करू लागली. जेव्हा मी से मी सेवा करायची, अकरा माळी जप करायची आणि मी अध्याय वाचायची तेव्हा मनाला थोडी शांती भेटायची. विचार थोडे स्थिरावायचे. कोणीतरी आपल्या पाठीशी आहे असा आधार यायचा. आता सर्व काही चांगलं होईल असं वाटायचं. त्या दरम्यान मी संकल्पित दुर्गा सप्तशती पाठ केले आणि गुरुचरित्रही केले. त्याचबरोबर नवनाथही केले. तारक मंत्रही रोज म्हणत होती. असे मी माझी सेवा वाढवत गेले. सेवा जशी जशी वाढेल तसे तसे मनशांती मिळत होती आणि मुलाला देखील इथे शाळेत घातलं होतं. माझा भाऊ खरंच खूप चांगला आहे. भावाच्या सपोर्टनी मी आता सर्व काही करेन असं मी म्हटले. पण जेव्हा सर्वजण म्हटले की नाही, काहीतरी याच्यावरती उपाय केला पाहिजे, असे किती दिवस ही राहणार आहे आणि ज्याचे मुलं आहे त्याचं काही कर्तव्य नाही का, त्याला पण काहीतरी कळालं पाहिजे असं सर्वजण म्हणले. मग मामा मावशी सर्वजण एकत्र जमले. त्यांनाही बोलवून घेण्यात आले. खूप मोठी मीटिंग घातली होती. सर्वांसमोर सर्व प्रश्न मांडले. सासू काय करते ते सर्व काही मी सांगितले. सासरा देखील मला सासूंचे ऐकून खूप टोमणे मारत असे, बोलत असे, तेही सांगितलं. आणि नवऱ्याचे जे काही लक्षण आहे ते तर सर्वांना माहीतच होते. त्यामुळे त्यांना खूप म्हणजे खूप बांधून घेण्यात आलं. आणि मी साफ सांगितलं, त्या घरात मी जाणार नाही, माझ्या मुलांना तिथे योग्य वळण लागत नाही आहे, मुले माझी बिघडली आहे, तुम्ही मला तेथून कुठेतरी लांब घेऊन चलावं असं मी बोलली. त्यावेळेस माझे मिस्टर नकार देत होते आणि माझ्या मिस्टरांना न करता माझे मामाचे मुलं म्हटले की आम्ही तुला रूम घेऊन देतो आणि तुम्हाला जर तिथे राहणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या आईवडिलांपाशी राहू शकतात, आम्ही तिला इथे ठेवतो आणि रूमचं भाडं, मुलांच्या शाळेचा खर्च सर्व काही तुम्ही द्यायचं आहे असं त्यांनी सांगण्यात आलं. आणि त्याचप्रमाणे माझ्या मामाच्या मुलांनी माझे सर्व सामान घरून आणले, मला एक रूम घेऊन दिली आणि त्या रूममध्ये मी आता राहू लागले. माझे दोन मुलं आणि मी आणि माझी स्वामी सेवा एवढंच चालू होतं. मी संकल्पित एकशे आठ स्वामीचरित्र पारायण केले नवरा माझ्याकडे येण्यासाठी आणि त्या जी काही स्त्री होती तिचा नाद सोडण्यासाठी अशी मी सेवा सुरू केली. गुरुचरित्र पारायण देखील केले आणि खरंच आश्चर्य, माझं गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होती. समा गुरुचरित्र पारायणाची समाप्ती झाली आणि दुसऱ्याच दिवशी माझे मिस्टर कधीही न आलेले, जवळपास आम्हाला तिथे येऊन दोन तीन महिने झाले होते, त्यांचा एक कॉल देखील नव्हता आणि येणं तर लांबचंच होतं. आणि ते अचानक त्या दिवशी आले. घराची बेल वाजली, उघडून बघितलं तर ते मला पुढे दिसले. मला खूप आश्चर्याचा धक्का बसला.
ते घरात आले आणि बोलू लागले की आता मी इथेच राहणार आहे, मला माझी चूक कळाली आहे, माझ्याकडनं खरंच खूप मोठ्या चुका झाल्या आहेत, मला माफ कर, असे ते बोलत होते. त्यांच्या तोंडून असे उद्गार कसं काय निघता आहे मला काही कळेनासे झाले. कारण जो माणूस माझे तोंड देखील पाहायची त्याची इच्छा नव्हती, मुलांना देखील तो विचारत नव्हता, तो आज मला असे बोलत आहे, असं कसं झालं? हे फक्त अशक्य गोष्ट होती, ती फक्त फक्त स्वामी कृपेने शक्य झाली होती. मी स्वामींपुढे जाऊन खूप रडली. स्वामी, खरंच तुमची लीला अगाध आहे, तुम्ही माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. यानंतर मी आता तुमच्याकडे काही एक मागणार नाही. तुम्ही एका छोट्या बाळांना त्यांचा गेलेला पिता पुन्हा दिला, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. स्वामी, आता या बाळाकडून तुमच्या चरणाची निरंतर सेवा करून घ्यावी, त्यांना देखील तुमच्या चरणाचा दास बनवावे एवढीच इच्छा आहे. माझ्या मुलांच्या मुखात देखील तुमचे नाम असावे असे मला वाटते. असा माझा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. खरंच स्वामींच्या दरबारामध्ये वेळ लागतो, पण अशक्य गोष्टी शक्य होण्यासाठी ही फक्त स्वामींचीच कृपा असते. स्वामी म्हणतात, शेवटच्या क्षणापर्यंत जर माझ्यावरती विश्वास ठेवला तर तुला जे पाहिजे आहे ते आम्हाला द्यावंच लागतं. आमच्यावरती तुझा किती विश्वास आहे याला खूप महत्त्व आहे. विश्वास ठेवून सेवा कर, श्रद्धेने राहा, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असे स्वामींचे बोल खरंच सत्य होताना इथे आपल्याला दिसले आहेत. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.